शुक्रवारी 26 एप्रिल रोजी देशभरात मतदानाचा दुसरा टप्पा असेल. देशभरामध्ये साधारण 89 मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे, तर महाराष्ट्रात 8 मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे. देशात 89 मतदारसंघांमध्ये शुक्रवारी मतदान होईल. प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. बुधवारी प्रचाराच्या तोफा थंडावल्यानंतर आता उद्या शुक्रवारी मतदान प्रक्रिया पार पडेल. देशामध्ये 89 मतदारसंघांमध्ये उद्या मतदान होणार आहे. आपल्यासोबत आमचे बुलढाण्यातून प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, बुलढाण्यामध्ये उद्या मतदान होणार आहे, काय सध्या परिस्थिती आहे, प्रशासनाची तयारी कुठपर्यंत आलेली आहे?
तेजल, बुलढाणा लोकसभा निवडणुकीचं दुसऱ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया जी आहे ती उद्या सकाळी 7 वाजल्यापासून सुरू होणार आहे.
जी
त्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून, निवडणूक आयोगाकडून विशेष अशी तयारी जी आहे ती करून घेण्यात आली. आजच जे काही कर्मचारी जे आहे या निवडणूक संपूर्ण कर्मचाऱ्यांकडे सुपूर्द करणार. तब्बल बुलढाणामध्ये 1962 मतदान केंद्र जे आहे ते उभारले गेले आहे.
जी
बुलढाणा जिल्ह्यातील 6 जे विधानसभा मतदारसंघ आहे या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये संपूर्ण जी तयारी आहे उद्याच्या मतदान प्रक्रियेची ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. आता फक्त जे कर्मचारी आहेत ते आपल्या मतदान केंद्रांवर उद्या पहाटे किंवा काही
जी आता उद्या मतदान इकडे पूर्ण मतदान प्रक्रिया पार पडेल, तर बुलढाण्यामधले महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत?
बुलढाणामध्ये आपण जर का पाहिलं तर बुलढाण्यामध्ये महायुतीचे 3 वेळा निवडून गेलेले खासदार प्रतापराव जाधव हे जे आहे ते शिवसेनेवर एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून या ठिकाणी निवडणूक लढतात. तर त्यांना टक्कर देण्यासाठी शिवसेनेचे जुने सहकारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून प्राध्यापक नरेंद्र खेडेकर हे जे आहे महाविकास आघाडीकडून लढत आहे. महत्वाचे जे मुद्दे होते आतापर्यंत बुलढाणा जिल्ह्यामध्ये ते म्हणजे खामगाव आणि जालना रेल्वे मार्ग. गेल्या 100 वर्षापासून हा रेल्वे मार्ग पूर्ण झालेला नाहीये.
जी
मात्र निवडणुकीच्या तोंडावर खासदार प्रतापराव जाधवांनी या रेल्वे मार्गाचा मार्ग मोकळा केला असल्याचा दावा जे आहे ते.
जी नक्कीच हे सगळे महत्त्वाचे मुद्दे आपण सांगितले. धन्यवाद प्रफुल्ल आपण दिलेल्या माहितीसाठी.